अहमदनगर शहरातील जुना आरटीओ ऑफिस परिसरात मनपा कचरा संकलन ठेकेदाराचा मनमानी कारभार. विनापरवाना कचरा डेपोमुळे परिसरात घाणीचं, दुर्गंधीचं साम्राज्य निर्माण. कचरा डम्पिंग स्टेशनबाबत वारंवार मनपाला सांगूनही समस्या जैसे थेच. साचणाऱ्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर कुत्रे, डुकरे यांचा उपद्रव, रस्त्याचीही दुर्दशा. कचरा संकलनासाठी स्वतःला सोयीस्कर होईल या हेतूनं मनपाचं काम. अहमदनगर शहरातील जुने आरटीओ कार्यालय समोर महेश नगर भागात उभारण्यात आलेल्या कचरा डेपोमुळे परिसरात घाणीचं, दुर्गंधीचं साम्राज्य निर्माण होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं वास्तव्यास आहे. तसेच या भागात मोठमोठे हॉस्पिटल, विविध कार्यालयं आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या नागरिकांना रोजच या कचऱ्याचा आणि घाणीचा, दुर्गंधीचा तसेच कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर उच्छाद मांडणाऱ्या प्राण्यांचा सामना करावा लागतोय. अनेकदा येथील प्राणी नागरिकांच्या अंगावर धावून जाऊन त्यांना इजा पोहोचवण्याचाही धोका आहे. तसेच कचरा आणि घाणीमुळे डासांचं प्रमाणही वाढलंय. यातून अनेक आजार उद्भवत आहेत. खरं तर या नागरी वसाहत असलेल्या भागात कोणत्याही प्रकारे कचरा डेपोला परवानगी नाहीये. मात्र तरी देखील मनपाच्या वतीनं मनमानी कारभार चालू असून या ठिकाणी विनापरवाना कचरा डेपो उभारला जातोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कचरा साठत असल्याने महापालिकेतील ठेकेदाराच्या या कारभाराला येथील नागरिक वैतागलेत. या विनापरवाना कचरा डेपोमुळे रहिवासी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून या ठिकाणी साचणाऱ्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर कुत्रे, डुकरं यांचा उपद्रव होत असून या ठिकाणच्या वर्दळीच्या असलेल्या या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना, प्रवाशांना या जनावरांचा देखील सामना करावा लागतो. या विनापरवाना कचरा डम्पिंग स्टेशनमुळे येथील रस्त्याची देखील दुर्दशा झाली आहे. या समस्येबाबत येथील रहिवासी नागरिकांनी अनेकदा वारंवार मनपाला सांगूनही येथील ही समस्या मार्गी लागत नाहीये.
वेळोवेळी तक्रार करूनही दुर्लक्ष होत आहे. त्यातच या समस्येनं त्रस्त झालेल्या नागरिकांनी काही महिन्यांपूर्वी हा परिसर स्वच्छ करत या ठिकाणी मनपाच्या कचरा संकलनाच्या गाड्या संबंधितांना लावता येऊ नये म्हणून नागरिकांनी तेथे जास्त लांबीचे मोठे खड्डे खोदत तो कचऱ्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता पुन्हा महापालिकेच्या ठेकेदाराने याच ठिकाणी नागरिकांनी ते खोदलेले खड्डे बुजवण्याचा आणि कचरा संकलनासाठी स्वतःला सोयीस्कर होईल या हेतूने कचरा टाकण्यासाठी घंटागाड्या उभारण्यासाठी जागा करण्याचा प्रयत्न मनपा ठेकेदार करत होते. पण याचवेळी तेथील संतप्त आणि आक्रमक झालेल्या जागरूक नागरिकांनी मनपा कर्मचाऱ्यांना जाब विचारत मनपाच्या मनमानी कारभाराबाबत आपला रोष व्यक्त केलाय.
भयंकर तकलीफ होती आम्हाला किती.
कोणी सांगितलं तुम्हाला हे खड्डा खांदायचं?
काय तकलीफ होती?
कोणी?
हे
नाही नाही, कोणी सांगितलं तुम्हाला?
नाही, तुम्ही सांगा ना, तुम्ही आता बोलले ना, आले आले घेऊन जा हे करून जा, तुम्ही सांगा ना.
नाही, तुम्ही सांगा ना. तुम्ही इथं आले ना, पालिकाचं JCB घेऊन आले. हे खड्डा जे होतं इथं, हे आमच्या आरोग्याला धोका आहे. हे तुम्हाला खड्डा खांदायचं कोणी सांगितलं आम्हाला सांगा ना जरा. तुम्ही
सांगा ना तुम्ही आता.
सांगा ना.
सांगत नाही सांगितलं.
ठेकेदार कचऱ्यावाला जे आहे ना, ते प्रायव्हेट आहे, तो प्रायव्हेट आहे ना, त्याचं तो बघणार ना. पालिकेचे लोक इथं काय करू राहिले?
ते आमच्या वरिष्ठांनी सांगितलं आम्हाला हे डेपो चालू करायचं आहे, तुम्ही काम बंद पडलंय ना, ठीक आहे, तुम्ही आमच्या अधिकारी संघ बोला.
पालिकाचं काय संबंध आला इथं? रोडचे खड्डे नाही नाही, रोडचे खड्डे रोडचे खड्डे बंद करायचं तुम्ही बंद केले. हे कोपरे कापरे जे आहे ना कचऱ्यावाल्याचं कामं तुम्ही चालू केले. हे कधी बंद केलं होतं साहेब आपण?
एक 60 महिने वर्ष झाला.
हा, कशासाठी बंद केलं होतं?
हे इथं उपद्रव होतो सगळा कचऱ्याचा, आपल्या आरोग्याला घातक होतो हा.
हा,
इथे कृष्णा एन्क्लेव्ह आहे, इथे आपले महेश कॉलनी आहे, मध्ये आणखी लोक राहतात.
महेश कॉलेज.
नाही नाही, तुम्ही जाता कशाला? हॅलो,
मग काय इकडे राहायला आलो काय मी?
तर काय पाहिजे?
नाही नाही, तुम्हाला सांगा ना कोणी सांगितलं, नाव सांगा ना तुम्ही.
काय पाहिजे तुम्हाला?
माझं नाव भरतसिंग सारवाने, SI इकडचं मी.
नाही नाही नाही, नाव सांगा कोणी पाठवलं होतं तुम्हाला आणि कशाला पाठवलं होतं इथं?
मग काय
हे जे खड्डा होता ना, हे खड्डा आमचे झोन प्रमुख आहेत साबळे साहेब, ते म्हणले रस्त्याला खड्डा पडला, ही माती खड्ड्यात बुजून द्या.
हां हां हां, ते खड्डा कशाला बुजवायचं?
ते आता ते साहेबांना विचारतो मी, फक्त त्यांनी आम्हाला सांगितलं खड्डा बुजून द्या.
नाही नाही नाही, खड्डा बुजवायचं कशाला? जेव्हा आरोग्य खात्यानी आम्ही लोकांना हे करून रिक्वेस्ट करून, हां,
अहो, हे तुमचं काय आहे ना समस्या बरोबर आहे, आम्ही त्याच्यामध्ये आमचं घेणं नाही. आम्हाला आमच्या साहेबांनी सांगितलं खड्डा बुजून द्या, आम्ही खड्डा बुजून घेतला बस.
इथं एवढे मोठे मोठे रोडवर खड्डे झालेले की
एकदम बरोबर.
आम्हाला त्यांचं काय घेणं आहे?
चालू शकत नाही आणि तुम्ही इथं खड्डे बुजवायला,
आमच्या वरिष्ठांनी आम्हाला आदेश केला, आम्ही ते फॉलोअप केला.
तुम्ही बंद
कचऱ्याचे
तुम्हाला काय अडचण असेल तर
म्हणले बंद,
खड्डे बुजवायला आले.
तुम्ही आमच्या वरिष्ठांसंग बोला ना.
तुम्ही बंद म्हणले तर बंद, त्याचं आमचं काय म्हणजे हे नाही.
हां,
हा.
त्याला तुम्हाला.
बरं बरं बरं.
Bureau report, news today 24, Ahmednagar.